दहा जून दोन हजार तेवीसला शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन दिल्लीमध्ये साजरा झाला होता. त्यावेळी सुप्रिया सुळे आणि प्रफुल्ल पटेल यांना कार्याध्यक्ष म्हणून घोषित केलेलं. यावेळी अजित पवारांची जी बॉडी लँग्वेज होती ती पाहण्यासारखी होती. आपण या व्हिडिओमध्ये ती पाहतच आहात. अजितदादा नाराज आहेत अशा चर्चा यानंतर सुरू झाल्या, मात्र त्यांनी सर्व चर्चांना नकार दिला. मात्र त्यानंतर एक जुलैला त्यांची नाराजी उघड झाली आणि त्यांनी महायुतीसोबत सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. या घटनेनं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं. आता महायुतीमध्ये देखील कलहाच्या चर्चा समोर येत आहेत. त्यात शिवसेनेच्या नेत्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. असं असलं तरी एकनाथ शिंदेंनी रायगडावरील कार्यक्रमात दादांचा हात उंचावत एक असल्याचं दाखवून दिलं. यावेळीही अजितदादांची बॉडी लँग्वेज मात्र पाहण्यासारखी होती. आता राष्ट्रवादीचे आणि शिवसेनेचे नेते एकमेकांवर टीका करत आहेत. इकडे योग दिनाचा कार्यक्रम मंत्रालयात पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. मात्र इथेही अजितदादा दिसले नाहीत. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचा माहोल सुरू झालाय. जागा वाटप आणि वेगवेगळ्या दाव्यांनी महायुतीतलं राजकारण ढवळून निघालंय. त्यामुळं अजितदादांचा योग आता कुठल्या दिशेला जाणार आणि कुठं जुळून येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.